सोन्याचा पाऊस पडतो अशी आख्यायिका असलेलं कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातील कसबा बीड हे गाव. हे गाव शिलाहार राजाची उपराजधानी आणि लष्करी तळ म्हणून प्रसिद्ध आहे. इथल्या गावभागात रस्त्यावर, शेतात, घरांच्या छतावर विविध ठिकाणी गावकऱ्यांना सुवर्णमुद्रा, सुवर्ण अलंकार, चांदीची नाणी आजवर सापडली. असाच एक प्रत्यय गावकऱ्यांना पुन्हा आलाय. गावातील बनाबाई यादव या महिलेला शेताकडे भुईमुग पेरणी करण्यासाठी जात असताना गावातील प्रकाश तिबिले यांच्या घराजवळ असणाऱ्या रस्त्याकडेला एक सुवर्ण मुद्रा सापडली आहे. कसबा बीड गावच्या स्थानिक भाषेत या सुवर्ण मुद्रांना बेडा असं संबोधलं जातं. बनाबाईंना सापडलेल्या बेडावर त्रिशूळ छाप टिंबांचे आकार आढळतात. दुसऱ्या बाजूला उभवटा दिसून येतो. एवढ्या गोल आकाराच्या लहान तुकड्यावरील बारीक अंकन करण्याचं कसब पाहून आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. गावात पहिला पाऊस पडल्याबरोबर सापडणारे बेडे प्राचीन कसबा बीड गतवैभवाची जणू आजही साक्ष देत आहेत. गावात सापडणारे हे बेडे ग्रामस्थ घरातील देवाऱ्यात दैवी प्रसाद म्हणून हा बेडा पूजतात. कसबा बीडच्या ऐतिहासिक ठेव्याचं जतन आणि संवर्धन गावातच केलं जातं. त्रिशूळछाप सुवर्ण मुद्रा सापडल्याची पंचक्रोशीत माहिती समजताच तो पाहण्यासाठी बघ्यांची गर्दी झाली होती. सापडलेल्या त्या सुवर्ण मुद्रांची चर्चा गावभर रंगली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.